नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हनुमान जन्मोत्सवाच्या पर्वावर नागपुरात ठिकठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरांमध्ये सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. तेल शेंदूर अर्पण करण्यासाठी भाविक रांगेत उभे आहे. यासोबतच श्री हनुमंताचं स्मरण म्हणून ठिकठिकाणी हनुमान चालिसा, बजरंग बाण, मारुती स्तोत्राचा गजर करण्यात येत आहे. जन्मोत्सवानिमित्त दक्षिण नागपुरातील राजाबक्ष हनुमान मंदिरातून तर पश्चिम नागपुरातील गिट्टी खदान इथल्या मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातल्या गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी पुणे महानगरपालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण समितीच्या अहवालाची प्रशासनाला सादर करण्यात आल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. या प्रकरणात धर्मदाय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं आपला चौकशी अहवाल गेल्या 8 तारखेला विधी आणि न्याय विभागाकडे सादर केला आहे. या दोन्ही चौकशी अहवालानंतर राज्य शासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी राज्य महिला आयोगानं केली आहे. राज्यातील शिक्षकांचं अशैक्षणिक काम कमी करण्यासाठीचा निर्णय येत्या 15 दिवसात घेणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी म्हटलंय. यासाठी गठीत समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. पॅटच्या परीक्षा आवश्यक असून विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन या परीक्षा घेतल्या जातील. बोगस शिक्षक भरती प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू असून त्यातून जे पुढे येईल त्यानुरूप कारवाई करण्यात येईल अशी माहिती देखील त्यांनी दिली. गोंदिया जिल्ह्यात काल रात्रीच्या सुमारास प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांच्या घरासमोर मशाल पेटवत आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करावा आणि शेतकऱ्यांना सरकारनं आपल्या निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या बाबींची पूर्तता करावी या मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मंत्रालयावर आंदोलन करण्याची भूमिका पक्षानं घेतली आहे. राज्यात काल अकोला इथं सर्वाधिक 43.5 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत आज दुपारी 3:30 वाजता लखनौ इथं गुजरात टायटन्स आणि लखनौ सुपर जायंट्स, तर हैदराबाद इथं संध्याकाळी 7:30 वाजता पंजाब किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद या संघात सामना होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.